चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच न्यू गजानन नगर गारखेडा परिसर येथे छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा जयंती महोत्सव समितीतर्फे विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी संस्थापक समितीमध्ये डॉक्टर अमर देशमुख, योगेश केवारे पाटील, अशोक वाघ पाटील, गणेश उगले पाटील, राहुल भोसले तसेच जयंती महोत्सव समितीमध्ये कृष्णा पवार पाटील, मुकेश खोतकर, रहीम शेख व राजेश जाधव पाटील यांचा समावेश होता.
स्वागत आहे भाऊ तुमचं.
चला जाऊन येऊ मग.
गल्ली नंबर चार म्हणजे चार नंबर गल्लीमध्ये माझं माहेर आहे आणि सर्वच जण सकाळपासून म्हणजे खूप कार्यक्रमासाठी उत्साही आहे. आणि हा कार्यक्रम म्हणजे आपण शिवजयंतीनिमित्त आठवड्या आठवडाभर कार्यक्रम राबवतोय, तर आठवड्यातील हा तिसरा कार्यक्रम आहे. तुम्ही इथं वाचलंच असेल, नाही हे बॅनर दुसरे म्हणजे पहिला कार्यक्रम जळगाव येथे डॉक्टर बालाजी जाधव यांचं व्याख्यान झालंय. दुसरा कार्यक्रम गोलतगाव येथे गोशाळा तिथे ते चारा वाटपचं काम झालंय. आणि आज तिसरा कार्यक्रम न्यू गजानन नगर महिला स्पर्धा, महिलांसाठी स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे. आणि ही आयोजक समितीचे अध्यक्ष आहे अमरजी देशमुख आणि आमचे आमचे मिस्टर आहेत लढा भूमिपुत्राचे अध्यक्ष राहुलजी भोसले. परत आहे त्यांचे पदाधिकारी, मला त्यांचे नाव सांगते मी, गणेश उगले पाटील, अशोक वाघ पाटील, योगेश केवारे पाटील आणि डॉक्टर अमर देशमुख सर.
किती महिलांनी भाग घेतला एकूण?
सर आमच्या पन्नासच्या पुढे महिला महिला पोहोचलेल्या आहेत. आमचे गेम अजून स्टार्ट चालू आहे, काही गेम राहिलेत आमचे आता. आणि शेवटला बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवला.
काय स्पर्धा होत्या आज? कोणत्या कोणत्या होत्या स्पर्धा?
संगीत खुर्ची ठेवली आहे, बिस्किट खायचा, तो कपाळावर बिस्किट ठेवून ते बिस्किट खायचे आणि परत ते गोल रिंग डोक्यातून काढून पायातून काढून नसती का, ते पण गेम ठेवला एक. आणि परत एक गेम ठेवला बॉटल भरायचा पाण्याने. असे चार पाच गेम ठेवले. अजून पण आम्हाला वेळ मिळाला तर आम्ही गेम वाढवणार आहे. आमच्या महिला खूप उत्साही आहे सर.
आणि सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.
हिंदुस्थानच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा उत्सव समितीच्या वतीनं जसं की भागवताचा सप्ताह केला जातो त्या पद्धतीनं शिवसप्ताह म्हणजे सात दिवसाचा कार्यक्रम बारा तारखेपासून बारा तारखेपासून आपण शिवसप्ताह बारा तारखेपासून चालू केलेला आहे.
The Bluetooth device is ready.
त्यामध्ये पहिल्या दिवशी जळगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रख्यात व्याख्याते शिवव्याख्याते डॉक्टर बालाजी जाधव सर यांचं व्याख्यान आपण त्या शाळेमध्ये ठेवलं होतं. त्यामध्ये प्रामुख्याने मुलांना छत्रपती शिवराय कळावे म्हणून आपण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये भव्य असा कार्यक्रम तिथे घेतलेला होता. त्यानंतर तेरा तारखेला म्हणजे काल गोलटगाव येथील गोमातेची सेवा म्हणून आगळी वेगळी शिवजयंती छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं वनचर्या वगैरे सर्व पशुपक्षावरती आणि आपल्या रयतेवरती जसं शिवरायांचं प्रेम होतं, नुसतं मानवावरच नव्हतं तर पशुपक्षावर सुद्धा त्यांच्या रयतेमधल्या त्यांच्या राज्यामधल्या गायींवरती सुद्धा शिवरायांचं प्रेम होतं. त्याच पद्धतीने छत्रपती शिवरायांनी गो गोरक्षण केलं, त्याच पद्धतीने गोमातेचं संगोपन आणि गोमातेची सेवा काल तेरा तारखेला गोलटगाव येथे किमिया गोशाळा येथे येथे समितीच्या माध्यमातून सहा महिने पुरेल एवढा चारा गोमातेला तिथं दान करण्यात आला. त्यानंतर आज समिती उत्सव समितीच्या वतीने सप्ताहातील तिसरा दिवस असून न्यू गजानन नगर गारखेडा परिसर येथे लाडक्या बहिणी म्हणजे माता बहिणीचा स्पर्धेचा कार्यक्रम ठेवला होता. त्यामध्ये संगीत खुर्ची आणि विविध अशा प्रकारचे कार्यक्रम न्यू गजानन नगर येथील माता भगिनींनी घेतले होते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने काही नंबर्स काढले होते, सेक फर्स्ट अँड सेकंड आणि एक याच्यामध्ये छान असा छत्रपती शिवरायांच्या गाण्यावरती दैवत छत्रपती या गाण्यावरती चिमुकल्याने आपला परफॉर्मन्स दाखवला, आपली कला दाखवली. त्यांना सुद्धा समितीच्या वतीने एक अकराशे रुपयाचं गिफ्ट देण्यात आलं. आणि माता बहिणीने जो कार्यक्रम ठेवला होता त्याच्यामध्ये से फर्स्ट सेकंड असे प्रत्येक राऊंडचे नंबर काढले होते. त्याच्यामध्ये एक बारा साड्याचं बहिणींना वाटप या ठिकाणी समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आणि उद्या उद्या एच I व्हीग्रस्त जे समाजामधील ज्यांची काही चुकी नसते, ज्या बालकांची काही चुकी नसते, पण त्यांच्या आई वडिलांच्या चुकीमुळे बालकांना जो एच I V बाधा होत झालेली आहे, त्या बालकांचं छत्रपती संभाजीनगर न्यू बालाजीनगरमध्ये एक आश्रम आहे बाबा साई म्हणून, त्या ठिकाणी त्यांच्यावर शिक्षण आणि राहण्याची सुविधा आहे. त्या आश्रमामध्ये समितीच्या वतीने एक सामाजिक दायित्व म्हणून समितीच्या वतीने एड्सग्रस्त बालकांना त्या ठिकाणी अन्नदान आणि साहित्य वाटप उद्या चौ पंधरा तारखेला करण्यात येणार आहे. त्यानंतर सोळा तारखेला मातोश्री वृद्धाश्रम, खरं तर देशामध्ये वृद्धाश्रम असायला व्हायलाच न म्हणजे नसायलाच पाहिजे, पण काही वृद्धाश्रम आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, त्या ठिकाणी वृद्ध लोकांची सेवा म्हणून, आई वडिलांची सेवा म्हणून समितीच्या वतीने एक मातोश्री वृद्धाश्रम नक्षत्रवाडी पैठण रोड येथे अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. अन्नदान आणि साहित्य वाटप तिथं सोळा तारखेला होणार आहे. आणि सतरा तारखेला एक सामाजिक बांधिलकी म्हणून छत्रपती संभाजीनगर मधील जेवढे काही गोरगरीब जे कष्टकरी लोक आहेत, ज्यांना दवाखान्याची फीस परवडत नाही, दवाखान्याचा खर्च परवडत नाही आणि मोठ्या मोठ्या काही शस्त्रक्रिया किंवा जे काही रोग निदान वगैरे करण्यासाठी काहींना तेवढं संसाधन उपलब्ध नसतं, त्यामुळे सामाजिक बांधिलकी म्हणून जिल्हा शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने सतरा तारखेला रोग निदान शिबिर आणि मोफत औषध आणि सर्जरी असा त्या ठिकाणी एक कार्यक्रम आम्ही तीन दिवसाचा ठेवलेला आहे. सतरा ते एकोणावीस जय भवानी पेट्रोल पंप शेजारी ए पी I corner या ठिकाणी तो कार्यक्रम राहणार आहे. नंतर सकाळी दहा दहा ते पाच वाजेपर्यंत रोगना रोगनिदान शिबिर चालणार आहे. त्यानंतर अठरा फेब्रुवारी छत्रपती शिवरायांचं जे वडिलांचं जे हे आहे स्मारक आहे वेरूळ येथे, म्हणजे मालोजी राजे विठोजी राजे जे छत्रपती शिवरायांच्या आजोबा आहेत, त्यांचं जे स्थान आहे मूळ भोसले घराणं जे आपलं आपलं भाग्य आहे की ते छत्रपती संभाजीनगर येथील वेरूळ या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी सुंदर असं स्मारक शहाजी महाराजांचं आहे. त्या स्मारकाच्या तिथून एक शिवज्योत आम्ही तिथून आणणार आहे आणि ती शिवज्योत रनिंग करत आणणार आहे, म्हणे म्हणजे धावत ती शिवज्योत वेरूळ पासून क्रांती चौकापर्यंत समितीच्या वतीने आणण्यात येणार आहे. अशी भव्य रॅली अठरा तारखेला होणार आहे आणि अठरा तारखेला रात्री बारा वाजता शिवजन्मोत्सवाचा सोहळा म्हणून त्या ठिकाणी फटाक्याची आतिषबाजी बाजी समितीच्या वतीने करण्यात येणार आहे. आणि एकोणीस फेब्रुवारी दहा वाजता सकाळी मुख्य कार्यक्रम राहणार आहे. छत्रपती आपलं क्रांती चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन, साडेदहा वाजता ध्वजारोहण आणि सायंकाळी साडेपाच पासून सांस्कृतिक कार्यक्रम आणि समाजामध्ये जे डॉक्टर असो, वकील असो किंवा इतर काही समाजसेवक आणि जे काही पोलीस खात्यातले असो, सर्व मान्यवरांना, मीडियातले असो, अशा मान्यवरांचा त्या ठिकाणी भव्य असा सत्कार सोहळा समितीच्या वतीने करण्यात आलेला आहे एकोणीस तारखेला. धन्यवाद.